म्हणतो, अरे मल्हार पाटलानं एक लाख पाच हजार रुग्णांची सोय केलेली आहे, मोफत शस्त्रक्रिया केली आहे, तू काय चार पाच हजाराचं बोलत बसलायस? रोज रोज या धाराशिव जिल्ह्यातले माझे मायबाप दोनशे ते अडीचशे रुग्ण हे मुंबईला जातात रोज. हे तुमच्या पोटात दुखतं, हे पोटात दुखतं. हे नाळ हे पद्मसिंह पाटलांच्या कुटुंबाचा आपल्या जनतेसोबत आहे. हे काय उपकाराचा विषय नाही, हे आत्मीयतेचा, लोकांसाठी असणारं प्रेम आहे हे. आणि हा काय मल्हार पाटील त्याच्या पुढच्या पन्नास पिढ्या पण हे आपल्या लोकांसाठी करत राहणार. ह्याच्यामध्ये तू एवढं पोटामध्ये तुझं दुखणं आहे मला मान्य आहे, कारण काय चार जूनला तू किती मतानं पडणार आहे हे तुझ्या रात्री रोज डोक्यामध्ये असतं. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं, आपण.